तीन चार महिन्यापूर्वीच झालं आहे तसं. पुण्यातलंच आहे, आई वडील आहेत, एकुलता एक मुलगा आहे. पण काही चांगलं घडत नव्हतं त्याच्या आयुष्यामध्ये, त्याला हवं तसं. म्हणून त्याने अगदी व्यवस्थित नोट लिहून सुसाईड केलं. तर ते वडील अशीच ओळख झाली आमची आणि त्यांनी विचारलं मला की का हो त्यांनी असं केलं असेल? तर मी त्यांना त्याचं उत्तर दिलं की तो कंटाळला होता आणि त्यांनी कुठेही कोणालाही दोष काही दिलेला नाही, पण त्याच्या नावाने जे कोणी शिकायचं आहे ज्यांना, त्याच्या त्या लोकांसाठी, त्या मुलांसाठी तुम्ही दान करत जा, हे त्याचं मनात होतं शेवट जाताना. आता ते त्याप्रमाणे डोनेशन देतात किंवा एक दोन मुलांची जबाबदारीसुद्धा घेतलेली आहे त्यांनी.